नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार सकाळची वेळ आपल्या प्रत्येकासाठी खास असते. मात्र काही वस्तू अशा आहेत की ज्या सकाळी पाहणं अशुभ ठरू शकते. वास्तुशास्त्रानुसार सकाळची वेळ आपल्या प्रत्येकासाठी खास असते, कारण आपली सकाळ ज्या प्रकारे जाते त्यावरच आपले पूर्ण दिवस अवलंबून असते. असं म्हणतात की सकाळी उठताच आपण काही गोष्टी बघून आपला दिवस छान जातो. वास्तुशास्त्रात देखील अशाच काही गोष्टीबद्दल सांगण्यात आलेले आहे की मात्र काही वस्तू अशा आहेत की ज्यांनी सकाळी पाहणं अशुभ ठरू शकते. सकाळच्या वेळी या वस्तू पाहणं किंवा नजरेस पडणं शुभ मानलं जातं. या वस्तू नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. बंद घड्याळ. सकाळी उठताच जर तुम्हाला बंद घड्याळ दिसले तर ते शुभ संकेत मानलं जात नाही. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठताच बंद घड्याळ पाहिल्याने तुमची कामे रखडू शकतात. त्यामुळे जर तुमच्या घरी घड्याळ बंद पडले असेल तर ते आधी दुरुस्त करून घ्या. झाडू आणि कचरा. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठताच झाडू किंवा कचरा दिसल्यास तो अशुभ मानला जातो. त्यामुळे घरात आर्थिक तंगी येण्याची शक्यता असते. तसेच घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे या वस्तू सकाळी उठताच तुमच्या नजरेस पडणार नाहीत अशा ठिकाणी ठेवा. खरकटी भांडी. जर तुम्ही सकाळी उठताच खरकटी भांडी पाहिली तर वास्तुशास्त्रानुसार ते अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढू शकतात आणि तुमची चिडचिडही होऊ शकते. त्यामुळे खरकटी भांडी रात्री धुण्याचा प्रयत्न करा. सावली. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठताच आपली सावली बघून तुमचं मन अशांत होऊ शकते. त्यामुळे तुमचं काम देखील पूर्ण होत नाही. तसेच दिवसभर तुमच्या डोक्यात तेच विचार राहतात. त्यामुळे सकाळी उठताच तुमची सावली दिसणार नाही याचा प्रयत्न करा. आरसा. काही लोकांना सकाळी उठताच आरसा बघायची सवय असते, पण वास्तुशास्त्रानुसार असं करणं अशुभ आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि दिवसभर तुमचा दिवस सुस्त जाऊ शकतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.